भगवानगडावर
नामदेव शास्त्री.
नामदेव शास्त्रींनी सांगितलं असं सांगितलं.
मी नाही ऐकलं, मला नाही वाटत की न्यायाचार्य एक मोठे महंत आहेत. बघा, महाराजांबद्दल, गडाबद्दल, महंताबद्दल बोलणं हे राजकारणी काही डागाळलेले लोक असतात. आणि संत महंत म्हणजे एक संस्कारी देणारे, संस्कारी पिढी घडवणारे, समाज घडवणारे, ते एक प्रकारचं न्याय मंदिरच असतं. ते न्यायाचार्य पण एक महंत पण. त्यामुळे ते बोलले असतील की नसतील मला माहीत नाही, पण मला वाटत नाही ते बोलले असतील. पण त्यांना दोष देऊन उपयोग नाही असं मला वाटतं. जाणाऱ्यानं शिकवलं असेल एखाद्या वेळेस, जाणार त्यांना काय बिचारायला माहिती, बस जाणाऱ्याने सांगितलं असेल असं म्हणा तसं म्हणा, मग असं झालं मग तसं झालं. कारण ते काय सांभाळू शकणार आहे? तुम्ही जर पापच करायला लागले ते महंत आहे, कारण ऐश्वर संपन्न ते श्रद्धास्थान आहे मोठं, आणि ते असे कुठं खुनाबद्दल, खंडण्याबद्दल, चोऱ्याबद्दल, बलात्काराबद्दल, छेडछाडीबद्दल अशांबद्दल बोलतील असं वाटत नाही. आणि त्यांना दोष देण्यापेक्षा शिकवणाऱ्यांना जो गेला आहे याला आता कुठं कुठं हात पसरावं हेच कळायला तयार नाही, आपण काय करून घ्यायलो हेच कळायला तयार नाही. त्यामुळे त्यांना दोष देऊन उपयोग नाही. शेवटी मरण पुढं दिसल्यावर असं होतं.
समाजाचा पाठिंबा घेण्याचा धनंजय मुंडेंचा प्रयत्न आहे, कारण भगवानगड म्हणजे वंजारी समाज सगळा एक लिमिटेड.
नाही हा नाही, पण काय शेवटी समाज मराठ्याचा असो, वंजाऱ्याचा असो, धनगराचा असो किंवा ओबीसीचा असो किंवा कोणताही समाज असो, इतकं विकृतपणानं केलेलं कार्य, प्रकरण, घटना त्याला पाठीशी शक्यतो समाज घालत नाही. टोळी सोडली तर, धनंजय मुंडेची टोळी सोडली तर, कारण वंजारी समाजाला तर खूप अशा की त्यांना ह्या गोष्टी नाही मान्य. जर एखाद्या समाजात दुई निर्माण होणार असली, प्रचंड मोठा उद्रेकाची लाट तयार व्हायला लागली, तर अशांना शक्यतो समाज पाठीशी घालत नाही आणि महंत तर नाहीच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.